छान घेते.
घेतला. हां, कंटिन्यू. हां, मुरारबाजींचा इतिहास आपण थोडक्यात समजून घेऊ. आदिलशाहीतील उमराव किताब असलेल्या तीन सरदारांपैकी एक बाजी मुरार Deshpande म्हणजेच नाडकर यांना पाच मुले होती. थोरला मुलगा मुरारबाजी, दुसरा त्रिंबकबाजी, तिसरा शंकराजी बाजी, चौथा संभाजी बाजी आणि पाचवा महाजी उर्फ महादेव बाजी Deshpande. हे रायगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या किंजळोली बुद्रुकचे नाडकर घराणे महाडजवळ. पुढे चंद्रराव मोरे यांच्या पदरी असताना बाजी मुरारजी यांनी मोठा पराक्रम गाजवला, म्हणून त्यांना उमराव हा किताब देऊन सरदारकी दिली व त्यांचे जागी त्यांचा थोरला मुलगा मुरारबाजी यास सरदार म्हणून नेमले. त्यांनी चंद्रराव मोऱ्यांसाठी मोठे मोठे विजय संतापले व त्यांच्या विश्वासास पात्र ठरले. चंद्रराव मोऱ्यांनी शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यास विरोध केला व शिवाजी महाराजांना आव्हान दिले. चंद्रराव मोऱ्यांनी शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यास विरोध केला व शिवाजी महाराजांना आव्हान दिले. तेव्हा शिवाजी महाराज जावळीवर चालून गेले व मोठे रणकंद झाले. त्यावेळी मुरारबाजी मोठ्या शौर्याने लढले. शिवाजी महाराजांनी ते हरले होते. यात चंद्रराव मोऱ्यांचा पराभव झाला व शेवटी पळून जाताना मारले गेले. शिवाजी महाराजांनी जावळी काबीज केली व मुरारबाजींना स्वराज्य कार्यात येण्याची गळ घातली. शिवाजी महाराजांचा मान राखून मुरारबाजी स्वराज्य सेवेत रुजू झाले. शिवाजी महाराजांनी त्यांना नामजात सुभेदारी देऊन पुरंदर किल्ल्याची जबाबदारी दिली. म्हणजे शके 1587 तर 1665 साली मुघल सरदार जयसिंग राजे व दिलेर खान यांनी 40 ते 50 हजार फौजे निशी पुरंदरावर वेढा घातला. पुरंदरावर सरदार मुरारबाजी Deshpande व 1000 मावळे होते. खानाने पाहिले वज्रगड घेतला व 5000 पठाणांसह बाले किल्ल्यावर स्वारी केली. मुरारबाजींनी 700 मावळ्यांसह खानास कडवी झुंज दिली. मुरारबाजींचे शौर्य पाहून खानाने त्यांच्या आपल्याकडे येण्यास सांगितले. मुरारबाजींना उत्तर आले, मी शिवाजी महाराजांचा सरदार, तुझा कौल घेतो की काय? असे म्हणत ते खानावर वार करणार तेवढ्यात खानाने तीन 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 तीर मारून मुरारबाजींना घायल केले व लढता लढता अखेर मुरारजी बाजी पडले. तेव्हा दिलेर खानाच्या तोंडून असे उद्गार निघाले की ऐसा सिपाही भी खुदा ने पैदा किया है. जेव्हा शिवाजी महाराजांना हे वृत्त कळले तेव्हा त्यांनी जयसिंगाशी तहाबाबत बोलणी सुरू केली व 11 जून 1665 साली इतिहास सुप्रसिद्ध पुरंदर तह झाला. धन्यवाद.